नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री.कुरुहीनशेट्टी ज्ञाती संचलित शिक्षण संकुलामध्ये 74वा प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आले. महात्मा हातमाग विणकर संघाचे उपाध्यक्ष तथा शिक्षण संकुलाचे सदस्य राजू नागेश काकी यांच्या शुभहस्ते झेंडा फडकवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष श्री डॉक्टर कृष्णहरी मादगुंडी हे होते. याप्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये श्रीमती सरस्वती तिम्मप्पा बालक मंदिर, श्रीमती सरस्वती तिम्मप्पा प्राथमिक शाळा, श्री के. बी. बंडा इंग्लिश मीडियम स्कूल व एन. बी. बंडा प्रशालेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर समूह नृत्याचे सादरीकरण केले. काहींनी समूहगीत सादर केले, तसेच व्यसनमुक्तीवर आधारित पथनाट्य सादर केले. काही विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक निमित्त आपले विविध भाषणांच्या माध्यमातून मनोगत व्यक्त केले. सदर या कार्यक्रमात शालेय समितीचे अध्यक्ष श्री प्रभाकर गोरंटी, संस्थेचे उपाध्यक्ष श्री ॲडव्होकेट सिद्धेश्वर बुगडे, सेक्रेटरी श्री संजय बुगडे, सह सेक्रेटरी श्रीनिवास गडगी, शालेय समिती सदस्य जनार्दन गडगी, संस्थेचे सदस्य श्रीनिवास बुट्टा, गिरीश कामूर्ती, सिद्धराम तट्टे, नरसिंग सरला, अंबादास कनकी, श्रीनिवास गणपत गडगी, भवानी आप्पा मादगुंडी, व्यंकटेश बुगडे, तसेच श्री.कुरुहीनशेट्टी युवक सेवा संघाचे माजी अध्यक्ष इरेश काकी, श्री.कुरुहीनशेट्टी युवा मंचचे अध्यक्ष दीपक गणपा, प्रकाश बुट्टा, अमर मासा उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बंडा प्रशालेचे मुख्याध्यापक मल्लप्पा बिराजदार, सरस्वती तिम्मप्पा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बडुरे सर, श्रीमती बालक सरस्वती बालक मंदिरचे मुख्याध्यापिका निर्मला तट्टे मॅडम, तसेच के. बी. बंडा इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम व त्यांच्यासोबत सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.